जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. इस्रोद्वारे चोवीस डिसेंबर रोजी ब्लू बर्ड ब्लॉक टू हा संप्रेषण उपग्रह प्रक्षेपित करण्यात येणार असून हा उपग्रह कोणत्या देशाचा आहे हेच आपल्याला सांगायचं आहे. काय नाव आहे या उपग्रहाचं? तर ब्लू बर्ड ब्लॉक असे या उपग्रहाचं नाव आहे व हा उपग्रह अमेरिका या देशाचा आहे. अमेरिकेतील A S T space mobile या कंपनीचा हा उपग्रह असून हा उपग्रह आता चोवीस डिसेंबर रोजी L V M three M six या रॉकेटद्वारे प्रक्षेपित केला जाणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे या रॉकेटचा उपयोग करून पृथ्वीच्या खालच्या कक्षात सोडण्यात आलेला आतापर्यंतचा हा सर्वात मोठा व्यावसायिक उपग्रह असेल. आणि या उपग्रहाचा उद्देश काय, तर थेट स्मार्टफोनला सॅटेलाइट आधारित मोबाईल नेटवर्क कनेक्टिव्हिटी देणे, ग्रामीण दुर्गम व नेटवर्क नसलेल्या भागात मोबाईल सेवा उपलब्ध करून देणे हा या उपग्रहाचा उद्देश आहे. मित्रांनो, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित यावर एक प्रश्न विचारला जाईल, त्यासाठी ही सर्व माहिती नोट करून घ्या. आता इथे इस्रोविषयी सुद्धा आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. इस्रो म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. याची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय कुठे आहे? तर कर्नाटकमधील बेंगलोर येथे याचं मुख्यालय आहे. व सध्याचे अध्यक्ष कोण? तर डॉक्टर व्ही नारायण हे इस्रोचे सध्या अध्यक्ष आहेत. याचं ब्रीदवाक्य सुद्धा लक्षात ठेवा, मानवी सेवेसाठी अंतराळ तंत्रज्ञान हे इस्रोचं ब्रीदवाक्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पेसा महोत्सवाचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? कोणता महोत्सव? तर पेसा महोत्सव व याचं आयोजन आंध्र प्रदेश या राज्यात करण्यात आलं. आंध्र प्रदेशमध्ये कुठे? तर आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम येथे हा कार्यक्रम तेवीस ते चोवीस डिसेंबर दरम्यान पार पडलेला आहे. मित्रांनो, पंचायती राज मंत्रालयाद्वारे एकोणीसशे शहाण्णव साली पेसा लागू झाल्याच्या वर्धापन दिनानिमित्त या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. पेसा महोत्सव कुठे पार पडला? लक्षात ठेवा, पेसा महोत्सव हा आंध्र प्रदेशमध्ये पार पडला. आणि आता चोवीस डिसेंबर रोजी पेसा कायद्याच्या वर्धापन दिनानिमित्त पेसा दिन सुद्धा साजरा केला जाणार आहे. आपल्याला विचारलं जाऊ शकतं की पेसा दिन कधी साजरा करण्यात आला? तर चोवीस डिसेंबर रोजी हा पेसा दिन साजरा करण्यात आला. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, Transformation Leader of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या Transformation Leader of the Year या पुरस्काराने जय शहा यांना सन्मानित करण्यात आलं. हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार N D T V Indian of the Year या पुरस्कार सोहळ्यात जय शहा यांना देण्यात आला आहे. मित्रांनो, अलीकडे जय शहा यांना इंडियन ऑफ the year या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. जय शहा सध्या I C सीचे अध्यक्ष आहेत. याआधी जे पुरस्कार देण्यात आले ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया.
तर पहा, गोल्डन ग्लोब्स होरायझन पुरस्काराने आलिया भटला सन्मानित करण्यात आलं. ग्लोबल ह्युमॅनिटेरियन अवॉर्डने Anant Ambani, PETA India Person of the Year Raveena Tandon, पहिला आर के लक्ष्मण उत्कृष्टता पुरस्कार Aamir Khan, FIFA Men's Player of the Year पुरस्कार उस्मान डेम्बेले, तानसेन पुरस्कार पंडित राजा काळे, बुकर पुरस्कार डेव्हिड स्लाजे, तर जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्काराने श्री श्री रविशंकर यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच भारताने कोणत्या देशाबरोबर मुक्त व्यापार कराराची घोषणा केली? तर मित्रांनो, आता भारताने न्यूझीलंड या देशासोबत मुक्त व्यापाराची घोषणा केली आहे. ही घोषणा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्टोफर लक्सन यांच्याद्वारे करण्यात आली. व या कराराचा उद्देश काय असेल तर पुढील पाच वर्षात द्विपक्षीय व्यापार दुप्पट करणे आणि पुढील पंधरा वर्षात भारतात न्यूझीलंडची गुंतवणूक ही वीस अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवणे हा या मुक्त व्यापार कराराचा उद्देश आहे. अलीकडेच भारताने असाच मुक्त व्यापार करार हा ओमान या देशासोबत देखील केला आहे. पुढील प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या B W F World Tour Finals दोन हजार पंचवीसमध्ये सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीने कोणते पदक पटकावले? तर या भारतीय बॅडमिंटन जोडीने या स्पर्धेत कांस्य पदक पटकावलं आहे. या स्पर्धेतील उपांत्य सामन्यात पोहोचणारी भारताची पहिलीच जोडी असून या जोडीने आता या स्पर्धेत कांस्य पदक पटकावले आहे. बरं, या B W F World Tour फायनल्सचं आयोजन कोणत्या देशात करण्यात आलं? तर याचं आयोजन चीनमध्ये करण्यात आलं. चीनमध्ये कुठे? तर चीनमधील हांगझाऊ येथे या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. आता हा प्रश्न पहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जी रामजी विधेयकावर कधी स्वाक्षरी केली? महत्त्वाचा प्रश्न आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आता जी रामजी विधेयकावर एकवीस डिसेंबर रोजी स्वाक्षरी केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाला कायद्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे आणि आता हा कायदा मनरेगाची जागा घेईल. आणि मित्रांनो, या कायद्याविषयी आपण याआधी सुद्धा माहिती पाहिली. या जी रामजी कायद्याअंतर्गत एकशे पंचवीस दिवसाच्या रोजगाराची हमी देण्यात आली असून मनरेगा अंतर्गत हीच हमी शंभर दिवसाची होती. पण मनरेगा ही पूर्णपणे केंद्र पुरस्कृत योजना होती, म्हणजेच यात जो खर्चाचा भाग होता हा, हा शंभर टक्के केंद्राद्वारे करण्यात येत. पण या जी रामजी योजनेत केंद्र सरकार साठ टक्के खर्च करेल तर चाळीस टक्के खर्च हा आता राज्य सरकारांना करावा लागणार आहे. ईशान्येकडील राज्यासाठी हेच प्रमाण नव्वद जसे दहा इतका आहे. ठीक आहे, आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की जी रामजी या विधेयकाला लोकसभेत आणि राज्यसभेत कोणत्या तारखेस मंजुरी देण्यात आली? याआधी आपण याविषयी माहिती पाहिली होती, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच ब्राझीलने ब्रिक्स संघटनेची अध्यक्षता कोणत्या देशाकडे सोपवली? तर आता दोन हजार सव्वीससाठी ब्राझीलने ब्रिक्स या संघटनेची अध्यक्षता आपल्या भारताकडे सोपवली आहे. म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये भारत ब्रिक्स या संघटनेचं नेतृत्व करणार आहे. दोन हजार पंचवीसमधील ब्रिक्स परिषदेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर ब्राझीलमध्ये करण्यात आलं होतं. व आता दोन हजार सव्वीसमधील ब्रिक्स परिषदेचं आयोजन आपल्या भारतात होईल. नेक्स्ट क्वेश्चन, लोकप्रिय गोपीनाथ बोरदोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळ टर्मिनलचं उद्घाटन करण्यात आलं. मित्रांनो, आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की गोपीनाथ बोरदोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे कोणत्या राज्यात स्थित आहे? तर हे विमानतळ आसाम या राज्यात स्थित आहे. आसाममधील गुवाहाटी येथे विमानतळ असून हे जे गोपीनाथ बोरदोलोई आहेत हे आसामचे पहिले मुख्यमंत्री होते व आता त्यांच्या स्मरणार्थ या विमानतळ परिसरात त्यांचा एक ऐंशी फूट उंच पुतळा देखील उभारण्यात आला व याचा अनावरण देखील पंतप्रधान मोदी यांच्याच हस्ते करण्यात आलं. आता एक निधन वार्ता पहा. शालिनीताई पाटील यांचं नुकतंच वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी निधन झाले. तर त्यांनी महाराष्ट्र राज्यात कोणते मंत्रिपद भूषवलं होतं हेच आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, शालिनीताई पाटील यांनी महसूल मंत्री म्हणून कार्य केलेलं आहे. त्यांची ओळख सांगायची झाली तर त्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी होत्या व त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या काळात मंत्रिपद भूषवलेलं आहे. यासच त्यांनी सातारा लोकसभा मतदारसंघाचं देखील प्रतिनिधित्व केलं होतं व सातारा जिल्ह्यातील कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या त्या दहा वर्ष आमदार होत्या. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी राष्ट्रीय गणित दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय गणित दिवस आहे हा दरवर्षी बावीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस बावीस डिसेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म झाला होता व त्यांच्या स्मरणार्थ त्यांचा जन्मदिन हा भारतात राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणता देश पंतप्रधान मोदी यांना सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करणारा एकोणतीसावा देश ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच ओमान हा पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा एकोणतीसावा देश ठरला आहे. याआधी अठ्ठावीसवा इथिओपिया होता व इथिओपियानंतर ओमान या देशाने सुद्धा आपला ऑर्डर ऑफ ओमान हा पुरस्कार पंतप्रधान मोदी यांना प्रदान केला. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. नुकत्याच पार पडलेल्या फिफा अरब कपचं विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.